Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
माढा लोकसभा निवडणुकीची रंगीत तालीम म्हणून पाहिलेल्या सदाशिवनगर येथील श्री शंकर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक मोहिते पाटलांनी एकतर्फी आणि मोठ्या मर्जीने जिंकली. याच निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या सभेत बोलताना अकलूज येथील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष जयसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला होता. आता भाजपने तिकीट नाकारले तरी मोहिते पाटील लोकसभेची निवडणूक लढवणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर येथील श्री शंकर सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. त्या निवडणुकीत कारखान्याची 21 पैकी 15 जागा बिनविरोध झाल्या होत्या. त्यामुळे कारखान्यावर मोहिते पाटील यांचेच वर्चस्व राहणार असल्याचे सिद्ध झाले होते. मात्र उर्वरित सहा जागेसाठी मतदान झाले होते. या 6 जागेच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या सभेत जयसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणुकीबाबत भाष्य केले होते. श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे कार्यक्षेत्र हे माढा लोकसभा मतदारसंघातील बहुतांश तालुके आहेत. त्यामुळे कारखान्याची निवडणूक ही लोकसभा निवडणुकीची रंगीत तालीम आहे. त्यामुळे कारखान्याची निवडणूक गांभीर्याने घ्या असे आवाहन जयसिंह मोहिते पाटील यांनी केले होते. तसेच कोणी लढो अथवा ना लढो, मी स्वतः माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे असे विधान केले होते. त्याची चर्चा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात रंगली होती. मोहिते पाटील गटाचे 6 उमेदवारही सरासरी 3500हून अधिक मतांच्या फरकाने विजयी झाले आहेत. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी शंकर सहकारी साखर कारखाना आर्थिक संकटातून बाहेर काढला आहे. त्यांच्या कामाची पोचपावती असल्याची प्रतिक्रिया या निवडणुकीच्या विजयानंतर उमटत होत्या. दरम्यान माढा लोकसभेची रंगीत तालीम मोहिते पाटील यांनी मोठ्या मर्जीने जिंकली आहे. त्यामुळे आता लोकसभेच्या निवडणुकीत मोहिते पाटील यांची भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. माढ्यातून भाजपच्या तिकीटसाठी मोहिते पाटील प्रचंड आग्रही आहेत. टेंभुर्णीत काल झालेल्या निरीक्षकच्या बैठकीला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासह आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील हे देखील उपस्थित होते. आता भाजपकडून तिकीट कोणाला भेटते हे पाहावे लागेल. भाजपने जर विद्यमान खासदार निंबाळकर यांना तिकीट दिले तर मोहिते पाटील काय भूमिका घेणार याकडे आता सोलापूर जिल्ह्याचे लक्ष असणार आहे.
सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.